नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर शहरात पैशासाठी युवकावर चाकू हल्ला. जयसिंगपुरात आर्थिक कारणावरून गोविंदराम हकमाराम जोगसन, वय 19, मूळ राहणार मेघवालो कावास कोरडी, तालुका समदडी, जिल्हा बाडमेर, राज्य राजस्थान, सध्या राहणार जयसिंगपूर याला चाकून भोसकून गंभीर जखमी केले. ही घटना शुक्रवारी सकाळी 8:30च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी संकेत उदयकुमार गडदे, राहणार शाहूनगर जयसिंगपूर व वैभव सातव उर्फ पाटील, राहणार बेघरवसात चिपरी याच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोविंदराम जोगसन हा युवक सातव्या गल्लीतील भरत बँकेशेजारी दुकानासमोर राहत होत काम करत होता. त्यावेळी संशयित संकेत गडदे यानं जोगसन याच्याकडे 100 रुपये सुट्टे मागितले. यात वादावादी करून मारहाण करून गेलं. त्यानंतर संशयित संकेत व वैभव हे परत येऊन जोगसन याला शिवीगाळ करून चाकूने जोगसन याच्या पोटावर भोसकून गंभीर जखमी केलं. त्यानंतर जोगसन याच्यावर जयसिंगपूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.